नमस्कार मित्रांनो, अ, आपल्यासोबत आहेत अ, मोह तालुका सिन्नर येथले श्री संतोष बोडके. संतोष भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपल्याकडं अ, इथे अ, जे कांगन वॉटर मशीन बसवलं आहे आणि या कांगन वॉटर मशीनचं पाणी तुम्ही किती दिवसापासून पिताय?
अ, सर मला चार महिने झाले.
अच्छा, म्हणजे मशीन बसून चार महिने झाले.
मशीन बसून चार महिने झाले.
चार महिन्यापासून तुम्ही हे पाणी पिताय.
हो.
मग चार महिन्यापासून तुम्ही हे पाणी पिताय, तुम्हाला या पाण्यामुळं काय रिझल्ट वाटलेले?
मला मागील पाच ते सहा वर्षापासून अंगावर पित्त यायचं, खाज यायची.
अच्छा.
मला फुल ॲसिडिटी होती, Hyper acidity, आणि असं पोट फुगल्यासारखं व्हायचं.
हां. okay.
पण ते पाणी मला तीन ते साडेतीन महिन्यामध्ये पूर्ण रिझल्ट आला. माझं पित्त पूर्णपणे गेलं, ॲसिडिटी पण माझी संपली पूर्ण. आज एकदम ओके.
पित्त पित्त उठायचं म्हणजे पित्ताच्या गाठी उठायच्या का?
पित्ताच्या गाठी उठायच्या, अशा मोठमोठ्या गाठी उठायच्या.
ओके.
हो, पूर्ण.
आणि मग त्याला पुष्कळ तुम्हाला टॅबलेट किंवा मेडिसिन घ्यावे लागत असतील.
मेडिसिन घेतल्या का तात्पुरता फक्त मेडिसिन चालू आहे तोपर्यंत आराम पडायचा, आणि नंतर मेडिसिन संपली का लगेच परत आहे तशीच परिस्थिती व्हायची.
ओके. हां.
पण या कँगन वॉटरच्या पाण्यामुळे चार महिने झाले मला पाणी पितोय मी.
ओके. हां. हां.
आज पूर्णपणे शंभर टक्के मला रिझल्ट आलाय माझा.
वा, छान रिझल्ट आला तुम्हाला.
हो हो.
अ, आणि तुमच्या घरात पण काही रिझल्ट आलेले असतील, तुम्हाला एखादा अनुभव सांगता येईल का?
अ, माझा लहान मुलगा आहे तेरा वर्षाचा. तेरा वर्षाचा लहान मुलगा आहे माझा.
हां.
त्याला ॲलर्जी होती सर्दीची.
ओके.
त्याची ॲलर्जी आज पूर्णपणे बंद झालेली आणि तो एकदम स्वस्थ आहे आज.
ओके. क्या बात आहे, वा.
हो.
अ, बरेच जण म्हणतात हे मशीन महाग आहे. तुम्हाला या मशीनच्या किमतीविषयी आणि त्याच्या फायद्याविषयी काही सांगायचं आहे का?
मशीन महाग आहे. आपला कमीत कमी वार्षिक दवाखान्यामध्ये तेवढा पैसा जातोच आपला.
हां.
आपण कँगन मशीन बसवल्यानंतर आपण माझी ब- हे सांगतो का दवाखाना मी पूर्णपणे विसरलो कँगन मशीन बसवल्यापासून.
वा
मी एकदा पण माझ्या फॅमिलीमधला कोणीच दवाखान्यात गेलेला नाही.
वा, छान रिझल्ट आला तुम्हाला.
हो, एकदम छान.
तुम्ही काय इतरांना काय सांगाल की हे मशीन बसवलं पाहिजे, नाही बसवलं पाहिजे?
हे मशीन शंभर टक्के बसवलंच पाहिजे, प्रत्येकाने बसवलं पाहिजे. त्याची आज काळाची गरज आहे या मशीनची.
वा, छान. चला, thank you.